दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी बजरंग दल सोलापुरातील गोरक्षकांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार शास्त्रीनगर येथे मोठ्या प्रमाणात गोवंशाची अवैधरित्या कत्तल केली जात आहे अशी माहिती मिळाली. त्यानुसार सदर माहिती सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक लकडे साहेब यांना दिली. पहाटे सहा दरम्यान सदर बाजार पोलीस स्टेशनमार्फत पोलीस पथक तयार करून शास्त्रीनगर येथील कत्तलखाना शोध घेण्यास सुरुवात केली असता एका गुप्त ठिकाणी गोवंश डांबून ठेवलेली आहेत. त्याच ठिकाणी त्यांची काहीच वेळात देशी गोवंशाची कत्तल होणार होती अशी माहिती मिळाली. कत्तलखान्यावर पंधरा देशी खिल्लार गोवंश, एक गीर गाय व सोळा जर्सी जातीचे गोवंश कत्तलीच्या उद्देशाने डांबून ठेवण्यात आली होती. अनेक गायींना इजा झाली होती, तर एका गायीच्या एक डोळा शिवलेल्या अवस्थेत असलेले निदर्शनास आले. त्वरित पोलिसांनी सदर घटना लक्षात येताच पोलिसांनी आणखी फौजफाटा वाढवून सदर गोवंश गोशाळेत पाठवण्याची तयारी सुरू केली. सोलापूर महानगरपालिका कोंडवाडा प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्याशी संपर्क साधून कोंडवाडा वाहन घटनास्थळी बोलावण्यात आले. काहीच वेळात कोंडवाडा वाहन घटनास्थळी दाखल होताच कत्तलखान्यावरील सर्व गोवंश अहिंसा गोशाळा येथे सुखरूप सोडण्यात आले. सोलापूर शहरात मुस्लिम बहुल भागात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या गोवंशाची कत्तल खुलेआम सुरू आहे. कायद्याचा, प्रशासनाचा कोणत्याही धाक कसायांना राहिलेला नाही. पण श्री सिद्धरामेश्वरच्या पावनभूमीत गोवंशाची होणारी कत्तल आम्ही सहन करणार नाही. वारंवार सदर तस्करांकडून हिंदू धर्माचा अपमान, धार्मिक भावना दुखावल्या गेल्याचा प्रयत्न केला जात आहे. अशा लोकांची पोलीस आयुक्तालय मार्फत तात्काळ तडीपार करण्यात यावी. गोरक्षकांना धमकी देणे, हल्ले करणे, खोटे गुन्हे दाखल करणे याला बजरंग दलातील गोरक्षक भीक घालत नाही. श्री सिद्धरामेश्वरांची पवित्र नगरी सोलापूर हे गोहत्या मुक्त झाल्याशिवाय बजरंग दलातील कोणताही गोरक्षक थांबणार नाही. महाराष्ट्र हे साधू संतांची भूमी आहे व राज्यात गोहत्या बंदी कायदा असतानाही असे प्रकार घडत आहेत. यावर प्रशासनाने त्वरित लक्ष घालावे व कायद्याची कडक अंमलबजावणी करावी अशी माहिती बजरंग दल सोलापूर जिल्हा गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेशी यांनी दिली. सदर कारवाई यशस्वी करण्याकरिता सदर बाजार पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक अजित लकडे, पोलीस अधिकारी श्री विठ्ठल काळजे साहेब, मानद पशु कल्याण अधिकारी महेश भंडारी, मानद पशु कल्याण अधिकारी पवनकुमार कोमटी, बजरंग दल सोलापूर जिल्हा गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेशी, बजरंग दलातील सर्व गोरक्षकांचे तसेच अहिंसा गोशाळा सोलापूर ट्रस्ट यांचे मोलाचे सहकार्य लाभले.